त्यातली महत्वाची चूक म्हणजे विद्यार्थ्यांना इंग्रजीच्या पेपरमध्ये ज्याला अर्थ कळत नाही तो काय करतो, प्रश्न आहे ना त्या सूचनाच लिहून काढतो बऱ्यातले जशाच्या तशा, आणि त्या सूचना लिहिल्या ना त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा वेळ जातो. विद्यार्थ्यांनी जर मन लावून थोडंसं वाचण्याचा प्रयत्न केला ना तर त्यातील प्रश्नाची उत्तरं विद्यार्थ्याला लिहिता येऊ शकतात. इतकं अवघड नसतं. प्रश्नपत्रिकेमध्ये जसे चॅलेंजिंग क्वेश्चन्स असतात तसे सामान्य विद्यार्थ्यांना येतील एवढे सोपे प्रश्न त्यात असतात. तर तो आम्हाला बघावं वाटतो पेपर, इतर विद्यार्थ्यांना दाखवण्याजोगा मॉडेल म्हणून जो पेपर आहे तसा दाखवण्याजोगा असतो. त्या विद्यार्थ्यानं त्याच्यामध्ये मी आता ज्या वर्णन केलं ना अनावश्यक चुका, हे तो कुठंच करत नाही.
हां. बापरे!
प्रत्येक ठिकाणी त्याने अचूक फक्त गरजेपुरतंच लिहिलेलं असते.
ओके.
समजा आता इतर विद्यार्थी चूक काय करतात, समरी रायटिंग लिहिताना टायटल लिहित नाही, टायटल एक मार्क दिलेला आहे. जर विद्यार्थ्याने टायटल नाही दिलं समरी रायटिंग लिहिताना तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला 4 पैकी मार्क कन्सिडर केले जातात.
ओके.
त्या चुका नाही आहेत.
ओके. ओके. <chuckles>
मग ग्रामर असेल, ग्रामरची वाक्य अगदी बारकाव्यानं शिक्षकांकडून पाहिली जातात.
हं.
विद्यार्थ्यांना आणखी विद्यार्थी काय करतात, कधी कधी परिच्छेदातला भाग त्या रायटिंग स्किलमध्ये लिहितात.
हां.
याच्यामध्ये आमचे शिक्षक सांगायचे की धूळफेक होते, शिक्षकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक केली की तुम्हाला मार्कच मिळणार नाही.
धुळपेट.
हा, तुम्ही तुमचा प्रयत्न करा, थोडंसं चूक असेल शिक्षक जरूर विचार करतात, समजा काही चुका आहेत पण त्यांनी प्रयत्न केलाय.
<laughs> बरोबर.
जर उत्तर असेल.